panhala तालुक्यातील देवठाणे इथल्या टायगर ग्रुप आणि योद्धा फाउंडेशनच्या वतीनं रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरात सुमारे 150 जणांनी रक्तदान केलं. तरुणाईसह महिला देखील रक्तदान शिबिरात सहभागी झाल्या होत्या. panhala तालुक्यातील देवठाणे इथल्या टायगर ग्रुप आणि योद्धा फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. यावर्षीच्या रक्तदान शिबिरात सुमारे 150 जणांनी रक्तदान केलं. वाढते अपघात आणि विविध आजारांमुळे रुग्णांच्या संख्येत वाढ होतीये. काही वेळा रक्त उपलब्ध होत नसल्यानं शस्त्रक्रिया लांबणीवर टाकाव्या लागतात. ही बाब लक्षात घेऊन टायगर ग्रुप आणि योद्धा फाउंडेशनच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केल्याचं सूरज कुंभोजे यांनी सांगितलं. रक्तदान शिबिरात तरुणाईसह महिला देखील सहभागी झाल्या होत्या. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य भरत मोरे, महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील, सूरज रोकडे, अतुल पाटील, रणजित चौगुले, शिवाजी पाटील, गौरव अतिग्रे, इंद्रजित पाटील, वैभव पाटील, अजित माने, राहुल मिसाळ यांच्या उपस्थितीत शिबिर पार पडलं.